आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. संगमनेरमध्ये पोलिसांनी दरोड्याचा कट उधळलाय. पाच आरोपींविरोधात गुन्हा दाखल करत दोघांना अटक केली गेली आहे. एकवीस मेच्या मध्यरात्रीच्या सुमारास सावजी हॉटेलसमोर नाशिक पुणे हायवेच्या ब्रिजखाली दरोड्याच्या तयारीमध्ये असलेल्या पाच आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यापैकी दोघांना अटक करण्यात आली आहे आणि त्यांना तीन दिवसांची पोलीस कोठडी न्यायालयानं सुनावली आहे. पोलीस उपअधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे यांना मिळालेल्या माहितीनंतर गस्तीवर असलेल्या पोलिसांनी शहरातील दरोड्याचा कट उधळून लावलाय. या प्रकरणी रोहन अनिल अभंग वयवर्ष सत्तावीस आणि सोनू उर्फ अथर्व संतोष दुधाने राहणार मेडिकवर हॉस्पिटलसमोर देवाचा मळा, तालुका संगमनेर या दोघांना पहाटे अटक केली गेली आहे. तर त्यांचे इतर साथीदार प्रेम विजय वाल्हेकर, निखिल उर्फ अजय विजय वाल्हेकर, जब्या वाल्हेकर सर्वजण राहणार गुंजाळवाडी संगमनेर आणि अशफाक शेख राहणार अकोलेनाका संगमनेर हे फरार झालेत. पोलिसांनी घटनास्थळावरून दरोड्यासाठी वापरण्यात येणारी हत्यारं आणि साहित्य जप्त केलंय. यामध्ये लोखंडी तलवार, दोन कोयते, एक छोटा मणिपान्हा, स्टीलचं एक फायटर, एक लोखंडी पक्कड, दोन मोबाईल आणि लाल काळ्या रंगाची हिरो स्प्लेंडर दुचाकी असा एकूण एक लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. तर या रात्रपाळीच्या गस्तीवरील पथकामध्ये पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग, पोलीस उपअधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे यांच्या पथकातील police constable Rahul Sarbande, police Naik Rahul Doke, constable Vijay Aglave, Shashi Dabhade, Suresh More यांचा समावेश होता. पेट्रोलिंग दरम्यान पथकाला घटनास्थळी संशयास्पद हालचाल आढळल्यामुळं पथकाच्या चौकशीत हा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी पोलीस शिपाई सुरेश बाळू मोरे यांच्या फिर्यादीवरून दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या घटनेचा पुढील तपास स्वतः पोलीस उपनिरीक्षक अभंग करतायत. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.